नमस्कार, Ankush Bhumi corner या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला थंडावा देणारा आणि मन शांत करणारा आज आपण एक असं थंडगार मसाला ताक किंवा थंडगार मठ्ठा बघणार आहोत. असा ताकाचा खमंग सुगंधित मसाला एकदाच जर करून ठेवला तर अगदीच उन्हाळाभर दोन ते अडीच महिने अजिबात खराब होणार नाही. इतकी परफेक्ट रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सोबतच हा मसाला वापरून अगदी थंडगार पाचक मस्त चवीचा मसाला ताक किंवा मठ्ठा कसा बनवायचा ते बघूया. रेसिपी नेहमीप्रमाणे तुमच्यासोबत टिप्ससहित शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर हा ताकाचा मसाला बनवण्यासाठी सगळी जिन्नस आपण चमच्याने मोजून घेऊया. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा जरी हा ताकाचा मसाला बनवत असाल तर अजिबात चुकणार नाही. चमच्याने जर ही सर्व जिन्नसे तुम्ही मोजून घेतली तर तुम्हाला सुद्धा सुगंधित असा हा ताकाचा मसाला सहजरित्या बनवता येईल बघा. आपल्या रोजच्या वापरातील बघा हा पोहे खाण्यासाठी जो चमचा वापरतो तो इथे मी वापरणार आहे. तुम्ही घरातील कोणताही एक चमचा ठरवून घ्या आणि त्याने सर्व मापे घ्या, म्हणजे हा छान मसाला तयार होईल. गॅसवरती मी कढई गरम करून घेतली आणि गॅसची फ्लेम अगदी लो ठेवलेली आहे बघा. तर त्यामध्ये मी चार चमचे इथे बरोबर जिरे घेतलेले आहे. जिऱ्याचे दोन प्रकार येतात, तर बघा एक शहा जिरे आणि एक आपण जे रोजचे वापर वापरतो ते साधं जिरं. वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर हे पन्नास ग्रॅम जिरे आहे बघा. तर इथे मी साधं जिरं पन्नास ग्रॅम घेतलेलं आहे. त्यानंतर बघा सेम चमच्याने तीन चमचे आपण धने घालून घ्यायचं आहे. धनेसुद्धा वजनी प्रमाणात म्हटलं तर पंचवीस ते तीस ग्रॅम धने घेतलेले आहे. सेम चमच्याने आपल्याला अर्धा चमचा इथे साधी बडीशेप घ्यायची आहे. बडीशेपमुळे पचायला सुद्धा हलकं जातं आणि या बडीशेपचा या मसाल्यामध्ये सुगंधसुद्धा खूप छान येतो. त्यानंतर सेम चमच्याने बघा आपल्याला फक्त पाव चमचा ओवा घालायचा आहे. जास्त ओवा सुद्धा घालायचा नाहीये, फक्त बॅलन्स ठेवण्यासाठी पाव चमचा घालायचा आहे. सेम चमच्याने बरोबर आपल्याला इथे दोन चमचे कसुरी मेथी वापरायची आहे. आपण जसं विकतचा मसाला ताक पितो त्याचप्रमाणे चव ही अशी घरच्या घरी या कसुरी मेथीमुळे येणार आहे बघा. त्यानंतर सेम चमच्याने बघा आपल्याला पाव चमचा इतके काळी मिरी वापरायची आहे. नगाने म्हटले तर आठ ते दहा काळी मिरी आहे बघा. जास्त ही काळी मिरी वापरायची नाही, कारण हे तिखट असतात, त्यामुळे ताक पिताना ही काळी मिरीमुळे झणकासुद्धा मारू शकते. त्यामुळे ही अगदी कमीत कमी म्हणजे आठ ते दहा वापरू शकतात. त्यानंतर बघा हलकंसं आपल्याला हे फक्त गरम करून घ्यायचं आहे. जास्त ही जिन्नस आपल्याला करपायची सुद्धा नाही आहे, नाहीतर तुमचं मसाला ताक हे बघा अगदीच असं कडवट आणि करपट लागू शकतं.
गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून बघा मी दोन मिनिटांसाठी मस्त हे असा हलकासा सुगंध येईपर्यंत हे छान भाजून घेतलं. त्यानंतर बघा गॅस बंद करून हे पूर्ण थंड होईपर्यंत फॅन खाली ठेवायचं आहे. पूर्ण थंड झालं की आपल्याला मग हे छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी बघा इथे मी मिक्सर भांडं घेतलेलं आहे. मिक्सर भांडे घेताना आपल्याला पूर्णपणे कोरडं असायला हवं, अजिबात पाण्याचा कुठे अंश असायला नको. यामुळे तयार होणारा मसाला जास्त काळ टिकेल. त्यानंतर बघा आपल्याला हे मिक्सर भांड्यामध्ये सर्व हे भाजून घेतलेले जिन्नस टाकून घ्यायचे आहे आणि जे आपले रोजच्या वापरातील सुके जिन्नस असतात ते सुद्धा घालून घ्यायचे आहे. यामध्ये बघा मी अगदीच पाव चमचा हिंगपूड घालून घेतलेली आहे. अर्धा चमचा इथे मी काळं मीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही संपूर्ण एक चमचा काळं मीठ वापरू शकता. त्यानंतर अर्धा चमचा साधं मीठ घातलेलं आहे. यानंतर यामध्ये एक चमचा गच्च भरलेला इथे मी चाट मसाला घालून घेतलेला आहे. चाट मसाल्यामुळे छान चवीचं ताक आणि चटपटीत असं तयार होतं बघा. त्यानंतर मिक्सरचं भांडं बंद करून आपल्याला शक्य होईल तितकी ही छान अशी बारीक पूड तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात या पद्धतीने. थोडीशी यामध्ये तुम्हाला जर जाडसर वाटत असेल तर तुम्ही चाळून सुद्धा ही पूड घेऊ शकतात, पण तुम्ही बघू शकता इथे मी वाटून घेतलेली आहे. तर बघा हातावर घेऊन बघितली तर अगदी बारीक आणि एकसारखी पूड बघा तयार झालेली आहे. तर अजिबात इथे चाळण्याची मला गरज नाही, तुम्ही चाळून सुद्धा घेऊ शकतात आणि जी वर राहिली ती सुद्धा परत मिक्सरला फिरवू शकतात बघा.
असा हा तुमचा हायजेनिक पद्धतीत आणि सुगंधित मस्त चवीचा दोन ते अडीच महिने टिकणारा ताकाचा मसाला तयार झाला आहे बघा. संपूर्ण थंड करून घ्यायचा आणि स्वच्छ कोरड्या बरणीमध्ये किंवा डब्यामध्ये भरून ठेवायचा. फ्रीजशिवाय दोन ते अडीच महिने अगदी व्यवस्थित राहतो हा मसाला आणि फ्रीजमध्ये ठेवत असाल तर पाच ते सहा महिने आरामशीर टिकतो. तर खूप खटाटोप न करता अगदी खमंग सुगंधित हा ताकाचा मसाला तयार झाला आहे बघा. तर तुम्ही सुद्धा नक्की हा मसाला या, या उन्हाळ्यामध्ये करून बघा
आणि कसा झाला आहे हे कमेंटमध्ये मला सांगायला अजिबात विसरू नका. कोणताही चाटचा प्रकार जर करत असाल तर त्यावरती हा मसाला वरून भुरभुरू शकतात. त्यानंतर बघा कलिंगड, टरबूज, द्राक्षाचं सरबत जर बनवत असाल तर त्यावरती सुद्धा हा मसाला तुम्ही टाकू शकतात. खूप छान चवीचं हे सरबत तयार होतं. तर बघा या मसाल्यापासून आता मसाला ताक किंवा सरबत कसं बनवायचं ते सुद्धा बघूया. असा हा ताकाचा मसाला जर तुम्ही बनवून ठेवला तर तुम्ही अगदी काही मिनिटातच हवे तेवढे ग्लास हे सरबत तयार करू शकतात. तर इथे बघा इथे आपण साधारण तीन ते चार ग्लास ताक बनवणार आहोत. तर इथे मी एक पूर्ण वाटी असं ताजं दही घेतलेलं आहे बघा. शक्यतो ताजं दही वापरा, त्यामुळे खूप छान हे मसाला ताक तयार होतं. तुम्हाला माहीतच असेल बघा दह्याचा स्वतःचा गुणधर्म हे स्वतः गरम असतं बघा. दह्यामध्ये पाणी घातलं की त्याचं विघटन होतं आणि हे पचायला सुद्धा हलकं जातं. तर इथे बघा मी
यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी किंवा छान पातळ करण्यासाठी पाणी घातलं आहे. येथे आपण साधारण अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. तुम्ही माठातलं घालू शकता किंवा फ्रीजमधलं घातलं तरीसुद्धा चालू शकेल. आणि दोन मिनिटासाठी असं छान आपल्याला घुसळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर रवी असेल तर रवीने करा, पळीने करा किंवा असं या पद्धतीने केलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त ताकावर आपल्याला चांगले बुडबुडे येईपर्यंत व चांगला फेस येईपर्यंत पाच ते सहा मिनिटं चांगलं हे घुसळून घ्यायचं आहे बघा. म्हणजे यामधील दही पाणी एकजीव होईल. त्यानंतर बघा घुसळून झालं की आपल्याला आवश्यकतेनुसार आपण जो ताकाचा मसाला बनवला आहे तो घालून घ्यायचा आहे. तुम्ही कमी अधिक तुमच्या गरजेनुसार हा मसाला टाकू शकतात. यामध्ये तुम्हाला जे आवडेल त्या फ्लेवरचे हा मसाला ताक बनवू शकतात. पुदिन्याचे पाने जरी असे तोडून टाकली तरीसुद्धा चालेल बघा. अशी फ्रेश पाने घ्यायची आहे आणि अशा हाताने थोडी तोडून टाकायची आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकतात बघा. पुन्हा एक मिनिटभर हे ताक आपल्याला छान असं घुसळून घ्यायचं आहे. थोडंसं ताक टेस्ट करून मीठ कमी वाटत असेल तर वरून तुम्ही मीठ घालू शकतात आणि चांगलं ताक घुसळून मिक्स करून याचा आस्वाद नक्कीच घेऊ शकतात. तर आजची ही थंडगार पाचक रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.